म्हणून मेहरबानी करून RSS वाल्यांनो, बीजेपी वाल्यांनो, शिवसेना वाल्यांनो, जास्त मस्ती करू नका. आता तुमची RSS ची अर्धी चड्डी आहे. जास्त मस्ती केली तर आमचे नाना भाऊ तुम्हाला नंग केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही स्मृती इराणी बाई नाना भाऊंसोबत मी नागपुरात फिरतो, आमच्या आया बहिणी आहेत बरं, तुम्ही लक्षात ठेवा. ही स्मृती इराणी बाई गडकरींच्या सोबत मांडीला मांडी लावून लोकसभेत बसते आणि काय म्हणते लोकसभेत, देशाच्या लोकसभेत म्हणते की आंबेडकर का संविधान बदल डालेंगे. आणि या स्मृती इराणी बाई बद्दल एक गोष्ट सांगू का अभिजित भाऊ, ही स्मृती इराणी बाई हे एवढं मोठं कुंकू लावते. तर आम्ही विचारलं, स्मृती इराणी ताई एवढं मोठं कुंकू का लावता हो? मग एका जणाने आम्हाला सांगितलं, जेवढे नवरे बदलतात तेवढे कुंकू मोठं मोठं होत जातं, बरोबर की नाही? आणि अशी ही बीजेपीची केंद्राची मंत्री, मोदीची मंत्री, या गडकरीची मंत्री देशाच्या लोकसभेत सांगते की बाबा साहब का संविधान बदल डालेंगे. तेव्हा याच नानाभाऊ पटोलेंनी बऱ्या लोकसभेत या स्मृती इराणी बाईला सांगितलं, अरे स्मृती इराणी बाई, संविधान बदलणं हे नवरे बदलणं इतकं सोपं नाहीये. म्हणून आजच्या या